तर चला, सकाळच्या 5:30चं टायमिंग आहे. आता मी लावत आहे इडली. म्हणजे जाणार आहे ट्रिपला, जसं तुम्हाला रात्री दाखवली ना बॅग भरलेली मी. ते हे आपलं इडलीचं पीठ, थंडी आहे तरी पण मस्त झालं आहे, असं खूप छान झालं आहे. इडली लावून घेते आणि नंतर स्वयंपाक पण करायचा आहे. अगोदर नाश्त्याचं लावून घेतलं उरकीलं, म्हणजे कुणीच उठलेलं नाही आहे सगळीकडं, त्याच्यामुळं पूर्ण अशी शांतता आहे. तर चला, मी आता अगोदर काय करते, इडली घेते लावून व्यवस्थित अशी. नंतर मला कद्दूचे धपाटे करायचे आहे, त्याच्यासाठी अर्धा कद्दू पण घेतला आहे, खूप छान आहे. हे पहा, मस्त असा कद्दू आहे, ह्याचे धपाटे करायचे आहेत मला. आता दाखवते त्याची पण रेसिपी मी. तर चला, मला बनवायचे तर कद्दूचे धपाटे. तर हे पहा, आपलं गहू ज्वारी पीठ आहे, गव्हाचं जास्त आहे, ज्वारीचं थोडंच होतं माझ्याकडे, ते घेतलं आहे. हे आपलं बेसन पीठ, हे तिळं, हे गाजर, ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या त्या आपलं मिक्सरमधून काढून, त्यात पण लसण घातला आहे. आणि लसण धपाट्याला छान लागतं म्हणून वेगळा पण लसण मी घेतला आहे इथं. हे कद्दू आणि हे आपला कढीपत्ता कंपल्सरी कशातही घालते मी, आणि मीठ सगळं झालेलं आहे. तिळं वगैरे टाकलेले आहेत. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते आणि धपाटे करते. तर बघा, असं आता कसं पौष्टिक खाणं महत्त्वाचं असते, ह्याला मी खूप प्राधान्य देते ताईंनं. तुम्ही म्हणत असाल की नेहमीच पौष्टिक पौष्टिक काय म्हणते, तर हो, कारण आत्ताच्या ह्या जमान्यामध्ये जर बाहेरचं खाणं म्हणलं तर बिलकुल चांगलं नाही आहे. त्याच्यामुळं होईल तेवढं घरचं आणि चांगलं खा. त्याच्यामुळे हे असं व्यवस्थित मिक्स करून घेते ताईंनो. असंच घरी काहीतरी मुलांना वेगवेगळं केलं तर त्यांच्या पण खाण्यात येतं या. बाहेर असं आता कुठं पहिल्यासारखं खाणं राहिलं नाही, सगळं औषधावर झालं या. त्याच्यामुळे होईल तेवढं आपल्याला देता येईल तेवढं तर घरूनच चांगलं असं व्यवस्थित आपणही खा, मुलांनाही द्या, तर तब्येत व्यवस्थित राहते आहे. तर कद्दू तर आपल्या हेल्थसाठी, गाजर खूप चांगलं आहे मैत्रिणींनो. तुम्ही बघत असाल माझ्या कुठल्याही रेसिपीमध्ये गाजर हा असतेच असतेच असते. आणि तुम्ही म्हणत असाल इडली नेहमीच कशी बनवते, तर इडलीला मी खूप प्राधान्य देते मैत्रिणींनो, कारण इडलीमध्ये उडदाची डाळ असते आहे. तर उडदाची डाळ आपल्या शरीराला खूप चांगली असते. त्याच्यामुळे मी इडली माझ्याकडं आठवड्यातून 2 ते 3 दिवस इडली डोसा हे प्रमाण असतेच मैत्रिणींनो. आपल्या धपाट्यासोबत ही दह्याची चटणी. रात्री दही लावलं होतं मैत्रिणींनो, तुम्हाला ह्याच्या आधी दाखविले कसं लावायचं दही, हे पाहू शकता. दही खूप छान असं होतं आहे, घरीच लावते मी दही, विकत आणत नाही. ते पहिलं जुनं दही आहे, कारण आज धपाटे खायला दोघंच जण आहेत, त्याच्यामुळं मला थोडी चटणी बनवायची आहे, म्हणून थोडंसं पहिलं दही घेतलं आणि हे थोडंसं टाकायले. तर आज गुरुवार असल्यामुळं मला उपवास आहे, अजय ट्रिपला चालला आहे, पिल्लू आंटीकडे चालली आहे, त्याच्यामुळं हे दोघंच जण आहेत धपाटे खायला. त्याच्यामुळे आता हे बाकीचं ठेवून देते. आज स्वामींचा अभिषेक आहे आपला गुरुवार असल्यामुळं. हे दही एक साईडला ठेवून देते, कारण खरकटं व्हायला नको ना, झाकून ठेवते त्याच्यावर.
तर चला ह्याच्यामध्ये चटणी घालून घेते थोडीशी का अगोदर चवीनुसार ही साखर घातली, थोडंसं मीठ घालायचं. आणि ही ऑलरेडी शेंगदाण्याची चटणी आहे मी अशी करून ठेवलेली, तर ही पण आपलं हीच छान लागते ह्याला दह्याची चटणी करताना. तर तुम्ही जशी खाता तशी तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी एवढी घातलेली आहे. नॉर्मल तिखट घातलं तरी पण चालते. आणि चटणी घातली ह्याच्यात जिरे जिरे लसण असते घातलेलं, अजून चवीला छान लागते. आणि हे आपला इथं कढीपत्ता मी घेतला आहे, मीठ टाकून घेतलं, साखर टाकून घेतली. हे पॅन ठेवला इथं गरम करायला. हे आपल्या इकडे सांबर झाले, इडली तयार झाली, हे सांबर तयार झालं. आता हे बाजूला ठेवायचं आणि मला 6 धपाटे करायचे. तर आता उजळले 6:30, 6:15, 6:20 झाली. तर मी काय बघितलं नाही घड्याळमध्ये. चला ह्याला फोडणी देऊन घेते आता. छान होती आहे. आणि नुसतं दही धपाटं कुणी पसंती एवढे देत नाही आहे मैत्रिणींना, त्याच्यामुळं दह्याची चटणी आणि धपाटे जर धपाट्यासोबत दह्याची जर चटणी केली तर खूप आवडीनं खातात, सगळ्यांना आवडतं आहे. त्याच्यामुळं चला तर एक अशी ही लाल मिरची, जसं म्हणलं ना तुम्हाला मी, हे देठ काढून ह्याचे एकचे दोन करून घ्यायचे. मी वाळवून ठेवते एकदाच मिरच्या. माझ्या मसाला डब्यामध्ये कम्प्लिटली मिरच्या असतात. उपम्याला ते फोडणी देताना मी मिरच्या म्हणजे घालतच असते. आता सांबारला पण 2 मिरच्या टाकल्या, आता चव खूप छान लागते ह्याची, त्याच्यामुळे तुम्ही पण घालत जा. चला हे जिरे मोहऱ्या, मिरची चांगली काळी होऊ द्यायची मैत्रिणींना टाकल्यास. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. कोथिंबीर असली तर अजून चांगलं, माझ्याकडे कोथिंबीर नसती, असली टाकत असते, नसली तर सोडून देत असते. तर हे पहा, ही झाली आपली चटणी तयार. काहीच लागत नाही, गॅस बंद करून घेते. हे पाहू शकता, आज दोघंच जण आहेत म्हणून एवढीच केली आहे, नाहीतर मला त्या पूर्ण दह्याची जरी केली तरी पण लेकरं मस्त आवडीनं खातात. आणि दही चांगलं असते खाल्लेलं, असं दही खात नाही कुणीच, जय खात नाही दीदी, फक्त पिल्लू आणि मीच खातो असं दही, तिघं बाकीचे खात नाहीत. अशी चटणी जर केली तर पुरत नाही, इतकी छान आवडीनं खातात ही चटणी. चला आता धपाटे घेते टाकून मी. चला नाश्ता झाला रेडी, इडली मस्त झाली आता. हे पहा छान अशा. हे आपलं सांबर. 7 वाजलेत सकाळचे, नाश्त्याला बसले तर. थोडंसं तूप टाकते. ही आपली चटणी. आणि हे बघा धपाटे कसे मस्त झालेत, छान होते. तर जास्ती प्रमाण ह्याचं टाकायचं गव्हाच्या पिठाचं, तर मी लाटून केले ते खूप मस्त होते मैत्रिणींनो. घ्या. तर चला आज गुरुवार आहे, अगोदर हळदीचं लेपन करून घेते उंबरठ्याला.
हे पावले ते ह्याला डबल स्टिकचं होतं, पण हे म्हणजे चिटकं नाही बरोबर, त्याच्यामुळे मी ह्याला आता फेविक स्टिकनं कम्प्लिटली असं चिटकूनच टाकणार आहे. इकडचं बसलं आहे पण त्या साईडचं निघायचं आहे ना. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? तर आज होता गुरुवार आणि मी करत होते उंबरट्याचं लेपन. रांगोळी वगैरे अशी चौकटीवर छान अशी काढून घेतली आणि खूप पॉझिटिव्ह वाटतंय बरं का मैत्रिणींनो. तुम्ही करून बघा. मी तर दर गुरुवारी करत म्हणजे करतच असते, अमुषा पौर्णिमाला पण सोडत नाही. आणि जर आपल्याला एरवी टाईम भेटत असेल तर करा, नसेल तर गुरुवारी मी तर म्हणेल की नक्कीच नक्कीच करा तुम्ही. खूप छान आणि ह्याचा रिझल्ट पण खूप छान आहे मैत्रिणींनो. रिझल्ट असो नसो पण आपल्या मनाला इतकी मस्त समाधानी भेटते ना आणि एवढं छान वाटतंय ना. मी तर दिवा लावते, अगरबत्ती, दिवा आणि ते काय असं गंगाळ आहे माझ्याकडं, तर त्याच्यामध्ये मी पाणी पण ठेवते मैत्रिणींनो. उजव्या साईडला आपण पाणी भरून हळदी कुंकू अक्षदा टाकून पाणी भरून ठेवायचं, कारण आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा येत नाही. पाणी आपल्या असं म्हणतात की पाणी निगेटिव्ह ऊर्जा बाहेरच थोपवून ठेवत आहे. त्याच्यामुळे रांगोळ आणि तेवढं रांगोळ दोन्ही बाजूला दोन स्वास्तिक आणि तेवढं पाणी नक्की भरून ठेवत जा. तर चला आपलं उंबरठा लेपन झालं, हे पाणी दिवा लावते इथं. तर आज होता गुरुवार. मी जेवढ्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणल तेवढ्यांदा कमीच आहे, कारण दिवसभर जरी आपण स्वामी समर्थ आज म्हणलो तरी पण खूप छान आहे मैत्रिणी. नामस्मरणात एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे. मी तर म्हणते तुम्हाला पूजा नाही केली तरी चालेल, निर्मळ अंतःकरणानं फक्त स्वामींचं नाव घ्या आणि स्वामी समर्थांचं दिवसभर तुम्ही काम करा, काही काम करताना नाव घ्या, नामस्मरण घ्या. एवढी नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, एवढं पॉझिटिव्ह वाटतंय ना आपल्याला, आपल्या मनाला, म्हणजे आपल्या मनामध्ये वाईट विचार येतच नाही. तर दुसऱ्यांबद्दल सुद्धा आपल्या मनात ज्यावेळेस आपण स्वामींचं नाव घेतो त्यावेळेस दुसऱ्यांबद्दल सुद्धा आपल्या मनात चांगलेच विचार येतात. तर त्याच्यामुळे स्वामींचं नाव सर्वांना श्री स्वामी समर्थ अजून एकदा म्हणेल मी. आज गुरुवार आहे मैत्रिणींनो, तर चला गुरुवारची आपली अशी पूजा असतीये आणि मी महालक्ष्मीची पण पूजा करते. जसे की मार्गशीर्ष महिन्यातले तर मी माझे 12ही महिने गुरुवार चालूच असतात मैत्रिणींनो. जर अडचण वगैरे आलं ह्याच्या आधी मी सांगितलेलं आहे तरच खंडन पडतंय, नाहीतर आपल्या पूजेमध्ये माझ्या खंडन पडत नाही, कारण मला त्याचा खूप प्रचिती, त्याचा अनुभव पण खूप चांगला आहे महालक्ष्मीच्या गुरुवाराचा.
त्याच्यामुळे माझे कंटिन्युअली गुरुवार चालू असतात मैत्रिणींना, ती पण मी पूजा तुमच्यासोबत शेअर करेन. अगोदर म्हणलं आंघोळ वगैरे झाली होती, सडा वगैरे बाहेरचं करून घ्यावं आणि नंतर मग पूजा करावी. हे पहा इकडं मी म्हणलं ना तुम्हाला की असं गंगाळ भरून ठेवायचं उजव्या साईडला, हळदी कुंकू अक्षदा एक फूल व्हायचं किंवा त्याच्यामध्ये फूल टाकायचं. तर असं व्यवस्थित करत जा मैत्रिणींनो. थोडा टाईम किती लागते आपल्याला, सकाळचे एक 10 मिनटं जर दिले ना तर आरामशीर होऊन जाते. मी तर म्हणजे 10 मिनिटसुद्धा लागत नाही. तर कमी टाईमामध्ये तर करत जा मैत्रिणींनो. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस.
हे पंचामृत करून घेतलं आहे मी स्वामींना. आज गुरुवार आहे ना, पंचामृत स्नान घालायचं सर्व ह्याच्यात मध, साखर, दही, दूध आणि तूप असं हे पंचामृत करून घेतले. तर स्वामींना घेतलं आहे मी ताटात व्यवस्थित असं. सगळ्यात पहिल्यांदा आधी पाण्यानं अभिषेक करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता हे आपलं पंचामृत आलं. दही आंबट दही असल्यामुळं खूप छान निघाली आहे स्वामींची मूर्ती. बघू शकता तुम्ही, चमकायली मस्त अशी, खूपच मस्त निघाली आहे. नंतर एकदा आता पाण्यानं धुवून घेते व्यवस्थित असं. तर पहा किती छान निघाली स्वामी आपले, किती चमकायले तर छान असे. त्याला व्यवस्थित असं पुसून घेते आता. हे देव पुसायचाच कपडा आहे माझा. तर किती छान निघालीत आपले स्वामी बघा मस्त असे. अष्टगंध ते लावून घेते. खूप मस्त, खूप छान वाटते मैत्रिणींनो. आपण आपलं पूजा केली असं मनाला समाधान भेटतंय. चला, हे आपला स्वामींचा हार असा पिवळ्या कलरचाच आहे, घालून घेते स्वामींना व्यवस्थित आणि इथं ठेवून घेते. हे आपले स्वामी व्यवस्थित असं ठेवून घेते.
तर मला इथं पूजा मांडायची होती, त्याच्यामुळे मी अगोदर व्यवस्थित पुसून घेतलं, स्वास्तिक काढून घेतलं, हळदी कुंकू लावून फुल वाहून ह्याची पूजा करून घेतलेली आहे खाली जमिनीची. आता चौरंग टाकायचा आहे मला, तर चौरंगावर अशी मला पूजा मांडून घ्यायची मैत्रिणींनो. तर गुरुवारची माझी महालक्ष्मीची पूजा आहे. इकडं आपल्या स्वामीचं सगळं झालं आहे, स्वामीच्या फोटोला वगैरे सगळं नैवेद्य सगळं दाखवून घेतलं, अभिषेक झाला आहे, सर्व झालं आहे. आता ही पूजेची तयारी आपली, माता लक्ष्मीची पूजा मांडायची मला. तर ही अशी हे पहा मस्त अशी ह्याच्यावर लक्ष्मीचा फोटो मांडून घेते. कलश मांडायचा आहे, आंब्याची ढाळी आणायची. तर ही झाली आपली पूजा. पूजा करून घेतली मस्त अशी. बघा कलश मांडून घेतला, सर्व काही असं व्यवस्थित आपल्या कुलदैवताच्या नावानं, गणपतीच्या नावानं इकडे विडा मांडला. ही अशी महालक्ष्मीची पूजा आपली झाली. तर चला आपला गुरुवारचा स्वयंपाक चालू आहे. तर मी इथं थोडंसं कसं दूध आटवलं आहे, म्हणजे बासुंदी करायले. म्हणलं गुरुवार आहे, नैवेद्याला बी होती आहे आणि सगळंच होतं आहे आपलं. असं एरवी करण्यापेक्षा असं जर केलं तर म्हणजे आपल्या देवाला पण दाखवता येतं आहे आणि आपल्या एक मनाला समाधानी बी भेटते ना मैत्रिणींनो, की आपण देव भलेही खात नाही, आपणच खाणार असतो, पण एक आपल्या मनाला की आपण काहीतरी केलं नैवेद्यासाठी बाबा चांगलं, हे एक आपल्या मनाला समाधानी मिळते मैत्रिणींनो. त्याच्यामुळे मी ही बासुंदी केली आहे नैवेद्यासाठी. हे इकडं वरण आज थोडंसंच केलं या, जास्त कोणी नाही खायला, आम्ही दोघंजणंच इथं, कारण पिल्लू गेली आता आणटीकडं आणि मला ह्या दोघांसाठी जय आणि सोनूसाठी बनवायची खिचडी. ह्याच्यासाठी हो का हे गाजर आहे. तुम्ही म्हणता प्रत्येक गोष्टीत ताई गाजर कशी टाकते, तर ताई मी गाजर ना मैत्रिणींनो कंपल्सरी ज्याच्यात जेवढं टाकणं होईल तेवढं मी गाजर टाकत असते. आणि इथं एक सांगू का, इथं गाजराची भाजी पण खूप छान बनवते, ती पण मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. गाजर खिसून घेऊन खूप छान अशी मस्त भाजी होती मैत्रिणींनो, ती पण मी एकदा शेअर करेल तुमच्यासोबत. तर चला आता हे खिचडीसाठी हे खोबरं आपलं काय अद्रक लसण आणि खोबरं हे कुटून घेतलं आहे, मस्त पेस्ट आहे माझ्याकडं, पण खिचडी जरा म्हणलं आज वेगळी करावी. आणि हे लांब असा लंबा कांदा घेतला आहे कापून, आणि हे आपला कढीपत्ता जास्त प्रमाणात, हे टोमॅटो. आणि मी खिचडी करताना ना जर सकाळचं काही उरलेलं असेल ना मैत्रिणी, हे सांबार उरलं होतं एवढं, तर खिचडी मी टाकते. कुठली भाजी असेल तरी पण टाकते. खिचडी तुम्ही करून बघा, एक नंबर खिचडी होती आहे. म्हणजे आपल्या अशा करण्या खिचडीपेक्षा हे जर टाकलं ना तुम्ही तर एकच नंबर खिचडी. मी तर म्हणाल तुम्ही करूनच बघा एकदा मस्त अशी. चला आता वरण झाले, खिचडी करून घेते मी.
चला तर मी हे देवाला दिवाबत्ती केली. आता 6:30 वाजलेत, 5:45 6 वाजलेत आणि हे नैवेद्य दाखवून घेतला आपला. मी जेवढं केलं आहे ना नैवेद्याला तेवढं मी देवासमोरच ठेवते मैत्रिणींनो, कारण आपण वेस्ट करत नाही, ते सगळं खाण्यात येते प्रसाद म्हणून. तर हे असा मी प्रसाद ठेवला आहे, झाकून ठेवला आहे. एखाद्या वेळेस पाली वगैरे फिरतात ना, तर त्याच्यामुळं नैवेद्य दाखवून घेतला. आणि नंतर मी काय केलं आहे बघा, आज करीत आहे मी हे टोमॅटोचं सूप. तर ह्याला 3 शिट्ट्या घेतल्या आता कुकरमध्ये आणि ह्याची वरचे साल्ट वगैरे सगळं काढून घेतले. आता ह्याला थंड व्हायला ठेवलं आहे. पुढची प्रोसेस पण मी तुम्हाला दाखवते. तर चला मी सूप करायला घेतलं आहे. बघा आपले टमाटे छान असे मस्त छान उकडले होते. हे पहा, ह्याला चाळून घेते तर पण मला तर वाटत नाही चाळून घेतल्यानंतर नाही घेणार मी, चाळून असंच ठेवणार आहे. ह्याला फिल्टरना वगैरे काही करून घेणार नाही आहे, कारण हे मस्त उकडले तर आणि छान पण झाले. तर हे असे जे जे एक एक आहे ते असंच काढून घेईल मी, कारण फिल्टर जर केलं ना तर ह्याची चव जाते मैत्रिणींनो, मला नाही आवडत. तर त्याच्यासाठी हे पाहिजे थोडेसे जिरे घेतले तर हे दालचिनी, हे तेजपत्ता, लसण आणि एकच मिरची उभी चिरून घेतली, कारण छोटे तुकडे जर केले तर तोंडात आल्यास तिखट लागेल, हे काढून टाकता येतात. आणि आपली तुपाची फोडणी मस्त असं थंडीच्या दिवसात असं गरम गरम तो सूप प्यायला वेगळीच मजा असते मैत्रिणींनो. तर चला छान असं तूप घातलं आहे मी ह्याच्यामध्ये. थोडा गॅस फास्ट करते, आले नाहीत अजून कोणी, आल्याच्या नंतर सगळ्यांना सर्व करणार आहे हे सूप अगोदर आणि नंतर जेवण. तर बघा तुम्ही पण असं सूप करून खूप छान होतं आहे. आणि आता थंडीचे दिवस इथं मी तर आता हे फक्त टोमॅटोचं केलं आहे, आपलं पालेभाज्यांचं सूप पण मी करणार आहे आता. छान असं कांद्याची पात, पत्तागोबी ह्याचं पण तुमच्यासोबत शेअर करेन मैत्रिणींनो. हे असं व्यवस्थित घालून घ्यायचं. ह्याला लसण थोडं लाल जास्त नाही होऊ द्यायचा, उगं थोडासा नॉर्मल तळला की हे घालून घ्यायचे, भाजीसारखं नसतंय आपल्या. तर हे मस्त असा छान थोडासा कलर आला, गॅस कमी करायचा, हे छान असं. तर हे आता पाणी घालून घेते. छान असा कलर आला आहे आपल्या सूपला, मस्त असं गरम गरम तुपामधलं सूप खूप छान लागते. अजून थोडं पाणी घालावं म्हणते मी, कारण घट्ट तर हे पहा थोडंसं का अजून घट्टच आहे, त्याच्यामुळे अजून थोडं पाणी घालून घेते मी, कारण कसं आहे जेवढं पातळ असेल तेवढं छान लागतं आहे मैत्रिणींनो चवीला. तर छान झालं आहे आपलं सूप. असं तिखट वगैरे काय नाही टाकायचं, कारण मिरची घातलेली आहे मी त्याच्यात. हे पहा, हे आपलं ब्लॅक पेपर पावडर, थोडीशी साखर आणि हे मीठ ह्याच्यात घालून घ्यायचं. तुम्ही जसं खाता तसं, जसं तुम्हाला चवीला पाहिजे तसं म्हणजे टाकू शकतात तुम्ही. मला तर हे असं आवडतं आहे आणि माझ्या पूर्ण सगळ्यांनाच म्हणजे फॅमिलीला बी असंच आवडतं आहे, त्याच्यामुळे मी असं केलं आहे. आता उकळलं की सर्व करते. तर बघा मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग तुम्हाला माझा कसा वाटला, माझ्या रेसिपी कशा वाटल्या, आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण सूप करून बघा, तुम्ही पण सूप प्यायला या मैत्रिणींनो, खूप छान झालं आहे. तर चला या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.